गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. हे बघा Mummy खाल्ले काजू बदाम खाल्ले का? <laughs> मम्मीनं खाल्ले काजू बदाम. तुला ते कधी भेटले होते ते?
हं. 2-3 महिन्याचा खाले.
Mummy <laughs> नाही, मम्मीचं नाही का झालं तर डोळ्याचं ऑपरेशन, तेव्हा मम्मीला भेटले होते काजू बदाम, म्हणजे पाहुण्याने दिले होते ते Mummy आत्ता खायले.
ते काय सांगायचं रे, ते राहू दे.
वा, तर बोल दोन शब्द, तू बोल दोन शब्द.
गुड मॉर्निंग.
<laughs> अरे बापरे, काजू बदाम खाल्ल्यानं सांग काय होते? <laughs> ताकद तू पण ते तुला तवा देते ना, मला वाटलं बुद्धिमान होते वाटलं.
ताकद वाढते. शक्ती शक्तिमान होते मग. बुद्धिमान होते, शक्तिमान होते.
अरे पण तुला ते तवा दिलते ना 2 महिन्यापूर्वी ऑपरेशनच्या वेळेस, तवाच खायचं ना मग. <laughs> चला जाऊ दे मित्रांनो, जाऊ आपण Jamprop. पहिले सांग काय म्हणले, पहिलं सांग. <laughs>
देवाची पाया पडा.
देवाच्या पाया स्वामी समर्थच्या पडतो ना मी रोजच.
पाया पड. हो हो, ते पडत राहते पड.
हे देवा, हे दे देवा, हे स्वामी आपले हे सरेन बाबा.
या देवाच्या पाया पडणार रे असं पाया.
मग तुझ्या पाया पडतो तो, तुझ्या पाया पडल्या म्हणजे सगळ्या देवाच्या पाया पडल्या आहे की नाही. Very Jamprop आओ. घेतला आता मित्रांनो, आपण आपलं काम करूया. हे बघा मित्रांनो, आता बसलो आम्ही दुपारचं इथं. हे थांब थांब, ते गाणं पॉज कर. अबे हे येते कॉपी येते नाही तर. तर आम्ही नाही का आता एक छोटा व्हिडिओ काढणार आहे. तू कॅमेरा पकडा, तुला सांगितलं मी कसं काय ते की बुवा मी असं म्हणतो इतरांशी वाईट नका बोलू, आणि मग तू नाही का कॅमेरा थोडासा खाली कर आपल्या इकडं त्या बोलकेकडं वगैरे, मग तुला मी 2-3 शिवा देतो, मग तू मग असा कॅमेरा व्यवस्थित कर. मग पुन्हा मी म्हणतो की बा आता पाहूया तुम्हाला. आता मित्रांनो आपण करूया व्हिडिओची तयारी. हां काय म्हटलं? ए तुला माहीत लक्षात राहील ना योग आपलं काय म्हणतो ते, तो असं उभा असं इथं नाही, तू इथेच थांब, इथं उभा या ठिकाणी.
मी तिथं तर
मी असं एक मी म्हणतो ना भाई असं, मग तू नाही का कॅमेरा नाही का असं इकडे थोडंसं खाली घे, असं इकडे असं असं खाली घे, पण हे वरचं दिसलं पाहिजे आपलं बोर्ड Jamprop. मी आहो इथं सार्थक आहे, योगेश भाई आहे. योगेश भाई लपायला कोण भाई तू? ते बघा मित्रांनो, माझी Mummy आली. डब्यात नाही काय आणलं ब्रो तू? हे सर सर ते जेवण करून जावे.
आमटी वरण कढी.
हा, नाही नाही, मी जेवण करून जाय.
हां अबे जेवण करून जाय ना.
हे राहू दे, हे वाजवायला पुन्हा घेऊन.
अरे जेवण रे.
अबे जेवण करून जाय भाजी.
हा, नाही नाही काकू, खरं जेवण.
अबे ते घेऊन जा स्पीकर तुझा तू.
अरे राहू दे ना वाजवायला.
नाही स्पीकर नाही पाहिजे, माझ्या काय आहे स्पीकर. Mummy भाजी कायची केली तू?
पार्सल आमटी.
हे बघा आम्ही केली कढी, सोल्याची आमटी, तिळ चटणी, चटणी पालक पत्ताकोबी आणि गाजर, हे काहीतरी स्नॅक्स.
आमटी
इथं बसली माझी Mummy. बोल काहीतरी
या जेवायला,
अजून काहीतरी.
जेवण करायला या.
अरे आम्ही आत्ता व्हिडिओ काढला एक, इंस्टाग्राम टाकायचा ते बघूया, दाखवतो मी मित्रांनो.
मस्त आहे भाजी. काय काढू? हां,
जेवण करतो या.
सार्थकला बघ.
हे टोपले इथं खाली ठेवले तरी काय फरक पडते?
अच्छा दिखता ना ब्रो.
अरे मग खाली बी दिसतेस ना
नाही ते दिसायला.
तू. काजू खाऊन दिमाग आला जास्त वाढला वाटतंय ना
हां, एका दिवसात दोन चार काय म्हणा.
एका दिवसात. नाही बा तू तर जाऊ दे बा, तुझी मर्जी. चला मित्रा, किती मस्त आहे हा.
किती काय रे
25 ते कलरचे 30ला आहे, ते 25ला आहे.
हे का
हां
ना 10ला दिले, जाऊ दे.
10 रुपयाला दिले म्हणते, बापरे अवघड झालं बा.
काय यांचं?
सुगडे काय मित्रांनो, 10 रुपयाला एक का आणि हे 5 रुपयाला एक.
7-8 रुपयाला आणलं एक, 10 रुपयाला शहाणा.
ठीक बघूया आता.
10 रुपये, 10 रुपये, 10, 50 रुपयाला चुकतो.
आता आम्ही विकतो मस्त इथे बसून, आहे की नाही Mummy? हां गिऱ्हाईक आले पाहिजे फक्त. <laughs>
अरे जेवणार बापा.
आम्ही हा विचार करायला मित्रांनो, आमचे एवढे सामान चालले विकायला, आपण आमचे पैसे काऊन नाही आले? <laughs> म्हातारी आमची बाई <laughs> 25ची विधानी 10ला विकायला पाहिजे.
सांगू
Congratulation, congratulation, great successful person, good.
Thank you sir, thank you sir, thank you sir.
बरं का तरी.
अरे भाई केव्हा केस चालले माहिती आहे, माहिती आहे का कशामुळे? टेन्शन आहे भाई. जाऊ द्या, पाहूया काय होते ते. एखादं चालतंय की नाही एवढं काय.
तुम्ही मावशी होती म्हणते दिली मला 10 रुपयाची.
मावशी होती ओळखीचं होतं म्हणून दिली म्हणते बा 10 रुपयाची. कोण होती सांग बरं ओळखीचं? पाहुण्यातली नाही आणि घेऊन नाही, मावशी होय म्हणते. कोणी आली मावशी होय. जाऊ दे बा काय.
Moments later.
हे बघा मित्रांनो, आम्ही आणलं पायनॅपल खायसाठी. आता मी भाजीपाला आणला आहे बघा. आता काय नाही, आता आवडतं घेऊ तुम्ही. मी जावा म्हणलं तुम्हाला दाखवा म्हणलं मग मार्केटचं, पण नाही का मग मोबाईलला चार्जिंगच नव्हती. मी आता घेऊ का, बंद करतो आता?
चालू जायचं का आपण?
नाही बा, हो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.